हा योगेश सर,
भावसार सर नमस्कार.
बोला सर.
साहेब, चुकी झाली तुमच्यावर विश्वास ठेवून माझी खूप. काय आपण फक्त साहेब
भाऊ साहेब मा हॅलो, काल मी दिवसभर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो.
नाही नाही, काय आहे साहेब, तुमचे अ, हुसेन सर इथे येत आहे, बाकीचे कामं सर्व होत आहेत साहेब. आणि फक्त तुम्ही श-
अहो मी नाही येऊ शकत आहे ना साहेब तिथे. बरं, तुम्ही हुसेन सरांना भेटता का डायरेक्ट?
बाकीचं. हो साहेब, ते तस्लीमलाही भेटलो मी. तस्लीम क- क- आता काल मला साहेब नाही नाही मला हा
तस्लीमला तुम्ही काय वीस लाख रुपये सांगितले का साहेब? वीस लाख रुपये सांगितले तुम्ही तस्लीमला?
तो विषय मी त्यांच्याशी बोल केलेला होता सर. मला काल यांचा साहेबांचा फोन आला होता मला, अ, की आपला चव्हाण साहेबांचा, की तुम्ही तस्लीमला भेटा म्हणून उद्या.
हां, कोणत्या साहेबांचा? हां, कधी आला होता?
म्हटलं यार मी आता आज म्हटलं कसं आहे, काल काल संध्याकाळी आला होता साहेबांचा फोन मला.
नाही, तुम्ही आधी तस्लीमला भेटले तेव्हा मी तस्लीमशी बोललो. मला ॲक्च्युली तो काल भेटायला आला होता ना, तर तो म्हणला यार वो भाऊ तो वीस लाख रुपये मांग रहा बोले.
त्यांना मी वरचा निरोप दिला सर तसा.
कोणाचा हा वरचा म्हणजे म्हणजे आजतक चॅनलवाले आहे का तुमचे ते लोक वरचे?
आता बाकी बाकी चार जण चार जण आहेत सर.
मी काय म्हणतो योगेश भाऊ, तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही वाजीव काहीतरी बोला, असं काही पण भलतं सलतं बोलू नका.
हा हा हा. नाही, आता मला जसं सांगितलं सर.
माझं असं रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तुमचं काम मी करून देईल, पण तुम्ही जे बोलतायत ना त्याप्रमाणे तु एवढे पैसे तुम्हाला भारतात कोणीच देणार नाही. हे जे वाल्मिक कराडचं चालू आहे ना ते प्रकरण आहे ते, मग तसं होतं ते. तसं नका करू, तुम्ही तुमची रोजीरोटी चालू ठेवा.
नाही नाही, तसं नाही.
तुम्हाला तुमचं योग्य मोबदला तुम्हाला मिळवून देतो मी.
तसं नाही.
मंजूर आहे का तुम्हाला?
तसं नाही. तसं नाही सर, मलाही समोरच्यांनी वरून तसं सांगितलं म्हणून मी तो निरोप दिलाय.
अहो तुमच्या समोरच्यांना समोर आणा ना मग आमच्या.
हा ते म्हणा तू.
तुम्ही तुमच्या समोर तुम्ही तुम्ही इनिशिएटिव्ह घेतायत की नाही, मग तुमच्या समोरचे आहेत तर त्यांना समोर आणा ना, मग असं माझं म्हणणं आहे.
हा सर, ती तशी तुमच्यासारखी तुमच्यासारखीच गोष्ट झाली ना ते, की ते माझ्यावरती आहे सर्व, की करा तुम्ही.
नाही नाही, मी तुम्हाला काय बोललो साहेब, मला कोऑर्डिनेट करायला सांगितलं आहे, पण शे- शेवटचा निर्णय आमचे बॉसच घेतील.
तो विषय असा विषय.
मी तुमचं आणि त्यांची मिटिंगच करून देणार होतो.
काय सांगायचं सर त्यांना निरो निरोप काय सांगायचं सर, तेवढं मला सांगून द्या फक्त.
नाही नाही, मी आ- एक काम करा तुम्ही, मी आता एक तासाभरात दीपनगरला येतोय, हुसेन पण तिथे येतीलच, मी तुम्हाला बोलवून घेतो, समोरासमोर फायनल करू आपण.
हा हा
ओके.
हा ठीक. ठीक
पण तुम्ही ते वीस लाख रुपये मागतायत ना, एवढं तर कोणी देणार नाही साहेब, एवढं तुम्हाला सांगून ठेवतो मी.
सर. सर त्यांनी बोललं म्हणून ते आपण केलं का?
माझं अहो तुम्ही मागतात कसं काय पण साहेब एवढं? म्हणजे काय आम्ही काय तिथे काय चोऱ्या केल्या आहेत का, मला सांगा ना तुम्ही.
चला राहू द्या ना सर, कशाला देते, राहू द्या जाऊ द्या, विषय सोडून द्या आपण त्यातला मार्ग नाही, राहूच द्या सर.
नाही नाही, तसं नाही आहे साहेब. हॅलो, तुम्ही जे म्हणतायत ना, तुम्ही काहीतरी योग्य बोला ना हो.
सर सर त्याच्यात सांगणं त्यांचं काम आहे, देणं नाही देणं आपलं काम आहे.
अहो पण तुम्हीच बोलताना व्यवस्थित बोलायचं ना अं, योगेश भाऊ.
सर मी काय सांगणार आहे मला सर, मला वरून मी काय सांगतो सर तुम्हाला आता काही.
नाही, तुमच्या वरच्यांचं माझं कमीत कमी तुमच्या मोबाईलवरून बोलणं तरी करून द्या.
चालेल चालेल, मी थोड्या वेळानं करून देतो सर तुम्ही आल्यावरती.
हो चालेल.
हा ठीक.